सर्च इंजिन ते स्वयंचलित कार अशा सर्व क्षेत्रात संचारणाऱ्या गुगल कंपनीने आता स्मार्टफोनच्या बाजारातही तगडी स्पर्धा उभी केली आहे. आपल्या जुन्या नेक्सस या स्मार्टफोनपेक्षा खूप वेगळा आणि महागड्या स्मार्टफोनच्या स्पर्धेत टिकाव धरतील असे पिक्सेल आणि पिक्सेल XL हे दोन नवीन स्मार्टफोन गुगलने मंगळवारी बाजारात दाखल केले. या फोनची भारतातील पूर्वनोंदणी 13 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. तब्बल 128 GBची मेमरी, 4 GB RAM, 12 मेगापिक्सेलचा मुख्य कॅमेरा आणि 8 मेगापिक्सेलचा फ्रंट कॅमेरा अशा वैशिष्ट्यांसह हे स्मार्टफोन बाजारात दाखल झाले आहेत. गुगलचे मुख्याधिकारी सुंदर पिचाई यांनी सॅन फ्रान्सिस्को येथील एका कार्यक्रमात या दोन्ही फोनचे अनावरण केले. सर्व जग गुगलमय करण्याचा कंपनीचा अट्टहास असल्यामुळे येईल त्या उत्पादनाची सर्वोच्च पातळी गाठण्यासाठी कंपनी नेहमीच प्रयत्नशील असते. आकर्षक फीचर्स घेऊन पिक्सेल बाजारात दाखल झाला आहे. पिक्सेलमध्ये 5 इंचाचा QHD AMOLED display देण्यात आला आहे. त्यामध्ये गोरिला ग्लास 4चे संरक्षण देण्यात आलं आहे. तसंच 2.15 गिगाहर्ट्झचा स्नॅपड्रॅगन 821 क्वाडकोर चिपसेटही देण्यात आला आहे. शिवाय फोनला 2270 mAh battery देण्यात आले, ज्यामुळे 32 तासांचा बोलण्याचा अवधी मिळणार आहे. नेक्ससमध्ये कमी असलेले मायक्रो SD स्लॉटही यामध्ये देण्यात आलं आहे. यामुळे हा फोन नेक्ससपेक्षा नक्कीच वेगळा ठरतो. जलद गतीने फोन चार्ज करता यावा यासाठी USB जोडणी असलेला बॉक्सही देण्यात आला आहे. या व्यतिरिक्त फोनमध्ये fingerprint sensor, WiFi, 4G, Bluetooth आणि NFC ही वैशिष्ट्ये देखील आहेत.